नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा C E T वाला या यूट्यूब चॅनलवरती. कॅप राऊंड थ्रीसाठी काय नवीन नियम आहेत आणि आपण काय काय ऑप्शन त्या ठिकाणी टाकले पाहिजेत या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून देणार आहे. जे विद्यार्थी आणि पालक दादा C E T वाला चॅनलवरती नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता राऊंड थ्री राऊंड थ्री फार महत्त्वाचा आहे आणि त्यानंतर राऊंड फोर होणार आहे. राऊंड थ्रीमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या पहिल्या सहा अलॉटमेंट आहे म्हणजे जे काही पहिले सहा कॉलेज जे असतो त्यापैकी जर आपल्याला नंबर लागला तर आपण काय होऊन जातो, ऑटो फ्रीज होऊन जातो. ऑटो फ्रीज झाल्यानंतर आपल्याला आपली ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करावीच लागते. ऑटो फ्रीज झाल्यानंतर ज्या तीन दिवसामध्ये आपल्याला आपली ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करावीच लागते. काही गोष्टी महत्त्वाच्या सांगतो. आता ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपण काय करायचं, तर पहिले सहा कॉलेजेस असे टाका की ज्या ठिकाणी आपला नंबर लागणार नाही. जसं की तुम्ही सी ओ ई पीचं सी एस टाकू शकता, सी ओ ई पीचं A I M L branch टाकू शकता, व्ही जी टी आयला सी एस टाकू शकता आणि व्ही जी टी आयला I T टाकू शकता. त्यानंतर पी आय सी टीचं सी एस टाका आणि पी आय सी टीचं I T टाका. तर तुमच्याप्रमाणे तुमचे जे काही पर्सेंटाईलची रेंज असेल तर या पद्धतीने ज्यांना अठ्ठ्याण्णवपेक्षा जास्त पर्सेंटाईल आहे त्यांनी याप्रमाणे सिक्वेन्स टाका. जर तुम्हाला मुंबई जायचं नसेल तर मुंबई काढून टाका. जर तुम्ही प्रॉपर मुंबईतूनच असाल तर तुम्ही मुंबईमध्ये S P I T, D J Sanghvi असे ऑप्शन पण ठेवू शकताय. तर या प्रकारे तुमची जी काही लिस्ट असेल ती असली पाहिजे. पहिले सहा ऑप्शन असे टाका की ज्या ठिकाणी तुमचा नंबर लागणारच नाही. जे काउन्सिलिंगचे विद्यार्थी आहेत त्यांना ऑलरेडीच आम्ही असे सहा ऑप्शन सेट करून दिलेले आहेत की तुमच्या पर्सेंटाईलनुसार ते तुम्हाला भेटणार नाही. परंतु ज्यांना नव्याण्णवच्या आसपासची जे काही कट ऑफची रेंज असेल तर त्या विद्यार्थ्यांनी काळजी घ्यायची असते. जे ऑप्शन आपल्याला पाहिजे आहेत तेवढेच ऑप्शन टाकण्याचा प्रयत्न करा. परंतु जर एखाद्याला पहिल्या सहामध्येच कॉलेज भेटून गेलं, आता जर एखादा विद्यार्थी असा असेल ज्याला पुणेच लोकेशन पाहिजे आणि त्याचे नव्याण्णव पॉईंट साठपेक्षा जास्त पर्सेंटाईल आहे, त्याला पहिल्या राऊंडमध्ये सी ओ ई पीचं सी एस नाही भेटलं, ओपन कॅटेगरी आहे, ए I am L नाही भेटलं, ठीक आहे, परंतु पी आय सी टीचं सी एस देखील नाही भेटलं, पण त्याला I T पण नाही भेटलं, ए I D S भेटलं, पी आय सी टीमध्ये ए I D S भेटलं. आता हा विद्यार्थी तिसऱ्या राऊंडसाठी आलेला आहे. मग आता याची अलॉटमेंट पण डिक्लेअर होताना जर याला सहामध्येच जर कॉलेज लागून गेलं तर तो ऑटोमॅटिक ऑटो फ्रीज होऊन जाणार आहे. काय सांगतोय, ऑटोमॅटिक ऑटो फ्रीज होऊन जाणार आहे. तर त्या केसमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की टी एफ डब्ल्यू एसला तुम्ही येस करून ठेवा, जर तुम्हाला ती सीट भेटली तर त्या ठिकाणी टी म्हणजे त्याचा टी एफ डब्ल्यू एसचा कट ऑफचा पर्सेंटाईलचा जो कट ऑफ असतो तो जास्त असतो, त्याच्यामुळे मी टी एफ डब्ल्यू एस तुम्हाला येस करायला सांगितलं होतं. मग C O P C S, A I M L, P I C T C S जर त्याला पाच नंबरची अलॉटमेंट भेटली तर त्या ठिकाणी ॲडमिशन आपल्याला घ्यावंच लागतं. जर नाही भेटली तर मग आपण पुढच्या राऊंडसाठी जाऊ शकतो. पहिल्या सहामध्ये जर आपल्याला सीट नाही भेटली तर, जर सहामध्ये सीट भेटली तर तुम्ही ऑटो फ्रीज होऊन जाता आणि तुम्हाला त्याच ठिकाणी तुमची ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करावी लागते. तर हे राऊंड थ्रीसाठी काही नियम आहेत. मग आता स्ट्रॅटेजी काय वापरायची, राऊंड टूमध्ये जे कॉलेज तुम्हाला भेटलेलं आहे, राऊंड टूमध्ये जे कॉलेज तुम्हाला भेटलेलं आहे तर त्याच्या फक्त वरचेच कॉलेज तुम्ही टाका. त्या ठिकाणी तुम्हाला would you like to import your option form येतो, त्या ठिकाणी इम्पोर्ट करायचा, येस करायचं आणि राऊंड टूमध्ये जे कॉलेज भेटलेलं आहे याच्या फक्त वरचेच ऑप्शन त्या ठिकाणी टाकायचे. जर एखादा ट्रायलची प्रोसेस करत असेल, वेट अँड वॉचची प्रोसेस करत असेल तर आता तुमच्याकडे तेवढा वेळ नसतो. राऊंड वनमध्येच या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. राऊंड टूमध्ये ज्या कॉलेजेस तुम्हाला पाहिजे असतील तेवढेच कॉलेज टाका. असं करू नका राऊंड थ्री राऊंड टूमध्ये जे कॉलेज भेटलं आहे त्याच्या खालचंच कॉलेज मी राऊंड थ्रीमध्ये टाकलं आहे. जर चुकून असं जर झालेलं असेल तर त्या ठिकाणी तुमची अलॉटमेंट चुकीची जाते. का बरं चुकीची जाते? तर तुम्हाला जे राऊंड टूमध्ये कॉलेज भेटलेलं असतं ते लास्टला ऑप्शन त्या ठिकाणी दिसून जातो आणि जे तुम्ही राऊंड थ्रीमध्ये चुकीचा ऑप्शन टाकता ते त्याच्यावरती येऊन जातो. म्हणजे सॉफ्टवेअरला काय वाटतं, याच्यापेक्षा हे कॉलेज चांगलं आहे, म्हणजे तुम्ही जे टाकलेलं आहे ते जर चांगलं आहे ते तुम्हाला जर भेटत असेल तुमच्या कटऑफनुसार तर त्या ठिकाणी अलॉटमेंट होऊन जाते. अशा प्रकारे या गोष्टींच्या चुका होत असतात. दुसरी गोष्ट, सीट मॅट्रिक्स बघून तुम्ही जर कॉलेजची लिस्ट बनवत असाल तर ते चुकीचं आहे. काय होतं सीट मॅट्रिक्समध्ये, आता जर समजा सी ओ ई पीला शंभर जागा व्हॅकंट आहेत, काय सी ओ ई पीला जर शंभर जागा व्हॅकंट आहे सीट मॅट्रिक्सनुसार, मग काय त्याचा अर्थ काय होतो की सी ओ ई पीमध्ये फक्त शंभर जागा आहे. जर त्या समजा सी एसच्या जागा संपून गेल्या तर तुम्हाला असं वाटतं की सी एसची त्या ठिकाणी जागाच नाही, मग कशाला टाकू? तर तसं नाही. तर सी ओ ई पीमध्ये जे शंभर जागा असतात, एखादा जर जो विद्यार्थी त्याला सी ओ ई पीचं सी एस सी ब्रांच सोडायची असेल किंवा त्याने ॲडमिशन त्याचं कॅन्सल केलं तर त्या ठिकाणी मे बी लकीली जी एक जागा जी असते ती व्हॅकंट होऊ शकते. अशा या प्रत्येक, मी फक्त सी ओ ई पीचं उदाहरण दिलं आहे, P I C T, V I T, P C C D Y Patil Akurdi, J S P M Tathawade, I S M S, P V G <coughs> अशा सगळ्याच कॉलेजेसमध्ये जागा व्हॅकंट होत असतात. त्याच्यामुळे सीट मॅट्रिक्स बघू नका. सीट जसं तुम्हाला जे कॉलेज पाहिजे असतील ते तुमच्या ऑप्शन फॉर्ममध्ये टाकून द्या. राऊंड टूमध्ये बेटरमेंट झाल्यानंतर तुम्हाला राऊंड थ्रीमध्ये जे कॉलेज पाहिजे तेवढेच टाका. हे राऊंड थ्री फार महत्त्वाचं आहे, राऊंड फोर फार महत्त्वाचं आहे. तर या प्रकारे तुम्ही सगळी तुमच्या ॲडमिशन प्रोसेससाठी महत्त्वाच्या काही गोष्टी लक्षात ठेवा. जे कॉलेज तुम्हाला भेटलेलं आहे त्याच्यापेक्षा वरचेच कॉलेज त्या टाकायचे. Would you like to import your option form, त्या प्रकारे तुम्ही येस करायचं. जर तुम्हाला एखादं कॉलेज ठीक आहे तुम्ही राऊंड टूमध्ये भरताना राहिलेलं असेल तर त्या ठिकाणी इन्सर्ट चॉईस कोडचा ऑप्शन येतो. इन्सर्ट चॉईस कोड ऑप्शन करून तुम्हाला ज्या सिक्वेन्सला ते कॉलेज टाकायचं त्या सिक्वेन्सला तुम्ही ते कॉलेज टाकू शकता. तर मेनली गोष्ट लक्षात ठेवा, राऊंड थ्रीमध्ये पहिल्या सहा अलॉटमेंट ज्या असतात त्या ऑटो फ्रीज होऊन जातात. तर याची काळजी घ्या की आपण ऑटो फ्रीज होणार नाही. या सर्व गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. जे विद्यार्थी पालक नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. जे ॲडमिशन रिगार्डिंग माहिती असेल ते तुम्हाला दादा सी ई टीवाला या चॅनलवरती भेटून जाईल. Thank you, thank you so much.